दुचाकी घेण्यासाठी माहेरहून 50,000 रुपये घेऊन येण्याची मागणी सासरच्या मंडळीकडून सातत्याने केली जात होती. मात्र मागणीची पूर्तता करू न शकल्याने सासरच्या मंडळींनी 24 वर्षीय विवाहितेस घराबाहेर काढून दिल्याची तक्रार यमुना उर्फ पल्लवी आकाश पाचंगे या विवाहितेने 9 जुलै रोजी सेलू पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी विवाहितेच्या पतीसह इतर 7 जणांवर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील यमुना उर्फ पल्लवी आकाश पाचंगे या विवाहितेचा विवाह वैजापूर तालुक्यातील आदूर येथील आकाश पाचंगे यांच्याशी झाला होता. मात्र विवाहानंतर पतीसह सासरा शिवाजी पाचंगे, सासू संगीता पाचंगे, भाया शंकर पाचंगे, दीर ऋषी पाचंगे, दीपक पाचंगे सर्व राहणार वैजापूर, जिल्हा संभाजीनगर, ननंद कल्याण काळे, मामा गोरख भिसे राहणार गायत्रीनगर सेलू हे विवाहिता यमुना यांचा शारीरिक व मानसिक छळ करून मारहाण करीत होते. दुचाकी घेण्यासाठी माहेरहून 50,000 रुपये घेऊन येण्याची सतत मागणी करत होते. मात्र मागणीची पूर्तता करू शकत नसल्याने सासरच्या मंडळीने घराबाहेर काढून दिले. यमुना हिने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 356/2024, कलम 498, 323, 504, 506, 34 भादवी अन्वये पती आकाश पाचंगेसह सासरच्या 8 जणांविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात मंगळवार 9 जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस हवालदार DS Telange हे करत आहेत.